35/11/2018, तारीख 45/12/2019. अशी तारीख असते का? नसते. विनोदी पत्र आहे. 30 आणि 31 32 तारीख कधी नसते. पत्राच्या मध्यभागी आपल्या देवाचं नाव लिहितो. पुण्यता श्री गजानन प्रसन्न, श्री लक्ष्मी प्रसन्न, श्रीनाथ प्रसन्न, श्री ज्योतिर्लिंग प्रसन्न, श्री मायाका प्रसन्न, श्री बिरवा प्रसन्न, श्री राम प्रसन्न, श्री हनुमान प्रसन्न, श्री खंडोबा प्रसन्न, श्री मसोबा प्रसन्न. पत्र लिहिलेलं आहे श्री गरम मसाले प्रसन्न. हे पत्र सादर करतोय पहा. तारीख 35/11/2019. श्री गरम मसाले प्रसन्न, श्री हिंग भवन कडे, मुक्काम पोस्ट मिर्च मसाले, तालुका तांबडे रोड, जिल्हा तेजपता. तीर्थरूप जायफळ काका व दालचिनी ताई यांना कुमारी लाल मिरचीचा श्री साष्टांग नमस्कार. विशेष विनंती, आता पत्र पाठवण्यास कारण की वेलदोडे दादा व लसूण हे दोघे कोल्हापूरला आले आहेत, परंतु अजून कुणाचीच खुशाली कळली नाही. दिवाळीनंतर मोहरीचे लग्न श्री मिरे यांची कन्या चिरंजीव सौभाग्य खसखस हिच्याशी आयोजित केले आहे. तसेच धने व लवंग 5वी ते 6मध्ये शिकत आहेत. जिरे 4-5 दिवस झाले आजारी आहेत. मुसळधार पाऊस पडण्याचा परिणाम असावा. गोडतेल दादा जरा दुष्शांतच असतात. तसेच खोबरे दादांनी तर धावण्याच्या शर्यतीत पहिला क्रमांक पटकावला, त्यामुळे मेथी हिरमुसल्या आहेत. तसेच माझ्या बाजूला एक साखर मावशी राहते. तसेच माझ्या बाजूला एक साखर मावशी राहते. तिला तिच्या नवऱ्याने मारहाण केल्यामुळे तिने आज पहाटे 6:20 व 10 सेकंदांनी उकळत्या पाण्यामध्ये उडी मारून जीव दिला. त्यावेळी इन्स्पेक्टर कब्बस यांनी घटनास्थळी भेट देऊन च्या गाळणीला पकडून नेले. त्यावेळी चमचे बहादूर कुठे बेपत्ता असल्यामुळे त्यांच्यावर वॉरंट काढण्यात आले आहे. बाकी सर्व ठीकठाक. भेटेन ते बोलू कळावे. तुमची हळद मिरची. हे झालं श्री गरम मसाले पत्र वाचन. यानंतर आपण आपण आवाज ऐकतो, 4-5 गाढवं गवत खातात. गवत खातात का त्यांचं भांडण चालू होतं. भांडण चालू झालं, एक गाढव पुढे ओढत पळतं, एक चारण्यासाठी पळत असतं. हे पाहते गाढव कसं ओढते, गाढवाचा आवाज आहे.
Once more.